संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या राज्यात चर्चेचा विषय ठरतंय. देशमुखांचे आधी अपहरण आणि नंतर निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणी 7 ते 8 आरोपी अटकेत आहे, तर कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. स्थानिक दहशत, राजकीय वळण या गोष्टींमुळे प्रकरणानं राज्यात वातावरण चांगलंच तापले आणि प्रकरण सर्वाधिक चर्चेत येण्यामागचं कारण ठरलं वाल्मिक कराड. वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडेंच्या संबंधांमुळे प्रकरण चर्चेत आलं. रोज नवनवीन खुलासे या प्रकरणी होत आहेत. आरोपींचे संबंध, राजकीय कनेक्शन, आर्थिक व्यवहार समोर येत आहेत. पण आता या प्रकरणी संतोष देशमुखांचे बंधू Dhananjay Deshmukh यांनी मोठा खुलासा केलाय. वाल्मिक कराड जो सध्या कस्टडीमध्ये असला तरी त्याची बी टीम बाहेर सक्रिय असल्याचं देशमुखांनी म्हटलंय आणि ही बी टीम आपल्याला धमकावत असल्याचाही आरोप देशमुखांनी केलाय. आता देशमुखांच्या म्हणण्यानुसार ही बी टीम नेमकी कोणती, त्यातली ती 4 नावं नेमकी त्यांनी घेतली, ते नेमके कोण आहेत आणि त्यांचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांनी मोठा खुलासा केलाय. वाल्मिक कराडची बी टीम बाहेर सक्रिय आहे आणि यावेळी त्यांनी 4 नावं देखील सांगितली. ती नावं म्हणजे बालाजी तांदळे, संजय केदार, शिवलिंग मोराळे आणि डॉक्टर संभाजी वायबसे. हे तेच 4 जण आहेत जे आरोपींना सहकार्य करतायत, त्यांना गोष्टी पुरवतायत. देशमुखांच्या म्हणण्यानुसार आरोपी न्यायालयात ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्यांना मदत करतात, त्यांच्या अवतीभोवती असतात. एवढंच नाही, या बी टीममधील लोक मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहे आणि वाल्मिक कराडचे देखील जवळचे त्यांच्याशी संबंध आहे. आता या 4 जणांची नावं सांगताना त्यांचा आरोपींशी असलेला संबंध देखील देशमुखांनी हायलाईट केलाय. चौघांपैकी एक असणारा बालाजी तांदळे हा व्यक्ती वाल्मिक कराड बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये लॉकअपला असताना त्याला भेटायला गेला होता. त्याच वेळेस धनंजय मुंडे देखील आले होते. त्यावेळेस याच बालाजी तांदळेने मुद्दामहून मुख्य आरोपी सुदर्शन घुलेचा फोटो मयत असणाऱ्या संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांना दाखवला होता. सुदर्शन घुले त्यावेळी फरार होता. त्याची तक्रार देखील Dhananjay Deshmukh यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्याकडे दिली होती. तर हाच बालाजी तांदळे गेवराई येथे पोलीस कस्टडीत असलेले आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले, महेश केदार आणि जयराम साठे यांना ब्लँकेट देखील घेऊन गेला होता. याचा CCTV footage देखील समोर आलाय. तर शिवलिंग मोराळे हा खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला सोडवण्यासाठी पुण्याच्या CIDच्या पाषाण रोडला घेऊन गेला होता. तर डॉक्टर संभाजी वायबसे आरोपींना फरार होण्यासाठी मदत केली होती. त्याचबरोबर फरार असल्याच्या काळामध्ये आर्थिक मदत देखील केल्याचा पुरावा समोर आला आहे. डॉक्टर संभाजी वायबसे याला CIDनं ताब्यात देखील घेतलं होतं. चौकशीसाठी संजय केदार आणि वाल्मिक कराडचे काही शासकीय कामांमध्ये लागेबांधे आहेत असे देखील समोर आले. संजय केदार हे दुसऱ्या गावचे सरपंच आहे. त्यांना खंडणीची घटना घडली त्या दिवशी 6 डिसेंबरला, देशमुखांची हत्या घडली त्या दिवशी म्हणजेच 9 डिसेंबरला आणि 12 डिसेंबरला आरोपींनी फोन देखील केला होता. हीच वाल्मिकची बी टीम असल्याचं Dhananjay Deshmukh यांनी स्पष्ट केलंय. एवढंच नाही, हत्या प्रकरणानंतर ही चारही जण बराच दिवस फरार होती. मात्र त्यानंतर CBIकडून त्यांची चौकशी केली गेली आणि नंतर त्यांना सोडलं गेलं. या लोकांकडून देशमुखांना धमक्या देखील दिल्याचा आरोप देशमुखांनी केलाय.
त्यामुळे आता वाल्मिकच्या बी टीमची सीबीआय पुन्हा चौकशी करणार का आणि या चौकशीतून कुठला नवा खुलासा होणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.